माऊलींच्या पालखीसह सगळ्याच संतांच्या पालख्या या पंढरपुरामध्ये आता दाखल झाल्यात. ज्या क्षणासाठी मैलोन मैलांची पायपीट करत वारकरी वारी करतात तो विठ्ठल भेटीचा क्षण आता समीप येऊन ठेपलाय. मंदिर परिसरातून दर्शन रांगांचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता पंढरपूरमध्ये आहे आणि तुम्ही माझ्या आजूबाजूला बघताय पंढरपूरमध्ये आता प्रचंड गर्दी आहे. दर्शनाच्या रांग ही दर्शनासाठी चाललेली सगळी माणसं आहेत आणि वेगवेगळ्या दिंड्यांमधून आलेली, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांमधून आलेली ही जी सगळी मंडळी आहेत ती आता विठ्ठलाच्या दर्शनाकरता म्हणून आता या ठिकाणी वाटचाल करताना आपल्याला दिसत आहेत. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारावर मी आता आहे. नामदेव पायरीचं दर्शन घेऊन नंतर विठ्ठलाचं दर्शन घेण्याकरता म्हणून ही सगळी मंडळी आता मंदिराच्या दिशेनं सरकतायत. खूप मोठी गर्दी आहे, खूप मोठ्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर संपूर्ण देशाच्या आणि काही लोक परदेशातून देखील खास आषाढी कार्तिकी आषाढी एकादशी करता आत्ता पंढरपूरमध्ये येऊन दाखल झालेले आहेत, पोहोचलेले आहेत आणि दर्शनाकरता म्हणून आज दशमी आहे. चोवीस तास मंदिर हे दर्शनासाठी खुलं ठेवण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे जेवढी लोकांना दर्शनासाठी पटापट दर्शन घेता येईल. गेली जवळजवळ सतरा अठरा दिवस, काही अर्धा महिना, त्याच्याहून काही लोक महिना दीड महिन्यांपासून वारी करतायत आणि वाऱ्या दिंड्या ह्या आता पंढरपूरमध्ये येऊन पोहोचलेल्या आहेत.
रस्तेवाले सोडून सर्व होमगार्ड रस्तेवाले सोडून सर्व होमगार्ड एका ठिकाणी फॉरेन होतील.
आणि त्यानंतर आता जो मुख्य भाग आहे तो आहे दर्शनाचा, ज्या याचसाठी केला होता अट्टहास असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
नियंत्रण कक्षेचे तात्काळ फॉरेन होतील, हाजरी घ्यायची आहे.
आणि त्याकरता दर्शनाकरता म्हणून माऊलीच्या अगदी मुखदर्शन का मिळेना किंवा अगदी कळसाचं दर्शन का मिळेना, पण माऊलीचं दर्शन मिळालं पाहिजे, पांडुरंगाचं दर्शन मिळालं पाहिजे, या भावनेनं ही सगळी मंडळी आता या पांडुरंग विठ्ठल मंदिरामध्ये रुक्मिणी मंदिराच्या दिशेनं प्रवास करतायत.
Maske major, Maske major, Maske,
उद्या आषाढी आहे, दर्शन रांगा किती वेळ चालतील ह्याची कोणतीही शाश्वती नाही, किती काळ दर्शन दर्शनासाठी रांगेत उभं राह राहावं लागेल हे सांगता येत नाहीये.
Maske major.
पण तरीही त्यांची कोणतीही चिंता, कोणतीही काळजी, कोणताही त्रास चेहऱ्यावर न आणता किंवा कोणताही त्रास न होता ही सगळी मंडळी दर्शनासाठी आता या मंदिराच्या रांगेमध्ये उभी आहेत. आणि हा जो भरलेला संतांचा मेळा आहे हा आपण सगळेजण पाहतो आहोत. कॅमेरा कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पंढरपूरवरून.